तर अ, सगळ्या मित्राला राम राम. सकाळी लवकर उठून गाडी झटकून आज अ, शेवगावचा दौरा होता. सकाळी उठलो, गाडी झटकायचं काम चालू होतं. गाडी बाहेरून साफ केली झटकून, पुसून बिसून ओके. आतमधून बघा, आतमधून बी चकाचक पुसून बिसून एकदम ओके. भाडी करायच्या सोयीसाठी एकदम चकाचक करून ठेवली. त्याच्यानंतर आलो भाडे करायच्या दारात. या तीन गाड्या उभ्या होत्या. या तीन गाड्यात ही किरण शेठची गाडी. हे बघा, ही किरण शेठ मोबाईलमध्ये बोटं घालते. याशिवाय काय काम नाही आणला दुसरं. कधी मोबाईलमध्येच असतात ती. ही दुसरी गाडी, ही तिसरी गाडी, एका मागे एक तीन गाड्या लावलेल्या होत्या शेवगावला जायला. आता आले गाडीत बसणारे भाडेकरी. तर अं, यांना बसवलं गाडीत, बसवायचं काम चालू होतं. मग आलो, गाडीची हवा कमी झालती, हवा भरायला आलो. हवा त्याला सांगितलं हवा भर, ते भरतोय हवा. हे मित्राचंच आहे आपल्या, श्रेयस ढोले यांचं आहे, व्हील अलाइनमेंटचं आहे. इथं आलो, हवा बिवा ओके भरली. हे माऊली टायर्स. इथून निघालो शेवगावकड. रस्त्याने जाताना मस्त गाडी गाणे बिनी लावली गाडी. आता आलो शेवगाव शहरात. इथून प्रवेश केलाय शेवगाव शहरात. चाललोय पुढं. पुढं दोन गाड्या गेलेल्या आहेत, त्या गाड्या बघू कुठपर्यंत गेल्यात. आता थांबल्या असत्या पुढं जाऊन कुठंतरी. त्यांना रस्ता माहीत नाही, त्याच्यामुळे थांबल्या असत्या. हे बघा, मी म्हणलं ना थांबल्या असत्या. हे बघा थांबल्यात. हे बघा आल्या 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 आल्या. या बघा, या दोन गाड्या, या दोन गाड्या थांबल्यात. त्याच्यानंतर आलोत, म्हणलं थोडं वृक्षारोपण करावं, झाडे लावा झाडे जगवा. आलो नर्सरीत रोपं घ्यायला. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. फळ झाडं, फुल झाडं, सावलीची झाडं, सगळी झाडं आहेत इथं. इथं नर्सरी पाहिली, भारी भारी झाडं होते. हे आंब्याचं झाड, नारळ बिरळ एकदम ओके. इथून दोन झाडं घेतली. ती झाडं घेऊन आलो आमच्या चालक मालकच्या चौकात.
त्या चौकात आल्यावर चौकात आल्यानंतर झाडं लावण्यासाठी खड्डा घेत होतो. आम्ही दोघं मित्र खड्डा घेतला, माती काढली त्यातली. हे दोन झाडं आहेत, त्यातलं एक झाड घेतलं. ते झाडाचं प्लॅस्टिक होतं, ते प्लॅस्टिक काढलं. हे आली सानप महाराज आमच्या मदतीला. आम्ही प्लॅस्टिक विस्टिक काढलं सगळं व्यवस्थित, त्याच्यामुळे असं बाजूला काढलं. ह्या झाडाला प्लॅस्टिक बिस्टिक काढून राजूभाऊ काढतात प्लॅस्टिक त्याचं. त्याच्यानंतर खड्ड्यात त्याला ठेवलं. हे मी आता माती लोटतो त्याच्यात. अध्यक्षाने धरलं एक साईडने, महाराजांनी धरलंय. वृक्षारोपणाचं काम चालू आहे. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा. झाडे लावून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चौकात आलो, पाणी बिनी झाडाला टाकलं. आता झाडाची अवस्था बघा कसे रोपलेत झाडं, एक नंबर रोपलेत काल लावलेले झाडं. हे बघा, हे एक झाड, हे बाकडं, इथं दुसरं झाड. धन्यवाद.